एक,
हा.
दोन,
बस दोन मध्ये काम तमाम. बस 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 फुटून.
तीन.
Hello guys, welcome to Ashutosh Kokate Vlogs. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं, मला अचानक यावं लागलं एका फंक्शनसाठी, म्हणजेच निवास सरांच्या भाच्याच्या नामकरण विधीसाठी कोल्हापूरला यावं लागलं आणि आल्यापासून पळापळच चालू आहे नुसती.
बोल बोल.
तुम्ही गाणी म्हणणार आहे?
बोल, काय गाणं म्हणणार आहे?
मला काय माहिती कुठला?
मला काय माहिती.
मला काय माहिती.
ही ही नाही, गाण्याचं नाव सांग कुठलं.
तुम्ही गाणं म्हणणार असाल तर
आज दिसताय तुम्ही बिझी दिसताय,
तुम्हाला तुम्हाला कोणतं गा हे हातात घेच नाही.
एकदम बिझी दिसताय.
तिन्हीच व्यवस्थित धरा.
कुठला?
चालू करतो गाणं म्हणताना.
चांदू मामा, चांदू मामा म्हणा, चांदू मामा, चांदू मामा.
चालू केलं मी चालू करणार गाणं म्हणताना.
कुठलं कुठलं गाणं येतं तुम्हाला?
कुठलं गाणं?
तुम्हाला कोणतं येतं?
कुठलंच नाही.
हे काय उपयोग आहे मग तुमचा?
ते थांब थांब थांब, अं, मी ब- बंद केले बाळा मी तुला गाणं येतं. Johnny Johnny
Johnny Johnny yes papa.
हा, ते जॉनी जॉनी.
हा हा,
एक आधी म्हणा, आधी म्हणा. One two three start.
Johnny Johnny Johnny
अरे म्हणा.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth no papa.
बस बस.
तिरकुंड भारी वाटले सरळपेक्षा.
कर कर कर, डान्स कर. काहीच केलं नाही तू, डान्स डान्स केला नाही.
India India statue.
Bharat Bharat India India statue.
किती हलतोय? हळाचा संबंध डेअर दिले तुला आम्हाला हसवायचं. भारत भारत कोण खेळायला? चांदीचा दात पडेल. मला माहिती आहे.
अरे कुठलं चाललंय तुमचं हसवायचं स्पर्धा कसली? हा हा, पटकस पटकस. हसलं कोण हसलंय? ये पुढे चल.
पहिले सुरू काय सरिया. Tiger three, tiger two, tiger animal, tiger, tiger Shroff. मैं टाइगर हूँ. Tiger tiger one three four tiger tiger three पला है. सेकंड, टायगर इंग्लिश वर्ड है. हाँ, शेर शेर शेर. तुम्हाला मूवी ओळखायचे, लेटर नाही कळालं?
त्यांना तेवढंच सांगितले रे.
तुम्हाला मूवी ओळखायची.
नाव पूर्ण आलं पाहिजे.
मी नावाचे सांगते. टायगर. परत English tiger movie, tiger tiger movie, tiger man, tiger आता मी टायगर नीचे है. Tiger Hindi movie, tiger नीचे, टायगर मराठी मूवी. त्यांनी बघितली पाहिजे ना तसली मूवी.
नाही बोलायचं नाही, तू बोलायचं नाही.
अरे त्याच्यामध्ये सांगतो ना टायगर.
मग त्याचं पूर्ण नाव काय सांगा की एवढी लिंक भेटली.
अरे हिंदी आहे ती.
त्याचं नाव काय आहे? मूवीचं नाव काय आहे?
टायगर मॅन, टायगर मैं हूँ.
तुम्ही हारलेले आहेत, त्याला एक पॉईंट भेटलाय, पण तुम्हाला ऍक्शन नाही ओळखता आली.
दुर्डी.
अजून उद्या चार येणार आहे.
हे पहिल्यांदा बघतोय मी नावकरणचं.
तुमच्या गावाकडे
आमच्या इकडे नाही असं होते काय? हो.
अजून अजून चार कोणा येणार आहे खरं, ते सकाळी येणार आहे.
म्हणजे तुमच्याकडे काय असते?
नाही आता
आता लग्नात कळणार थोड्या.
देवासाठी आहे ना, देव
आमच्याकडे असं नाही होते, ही सिस्टीम वेगळी जरा.
नामकरणसाठी नसते.
हा का?
उद्या उद्या वालंग येणार आहे, देव येणार आहे, गावाकडचं देव येणार, त्यासाठी असते वालंग म्हणून.
ओके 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 म्हणजे ही वेगळी सिस्टीम आहे.
हा, हे दोन्ही एकत्र होणार आहे म्हणून ते.
असं सांगा ना, म्हणजे मग मला समजलं.
त्याच्यासाठी नाही ते नावासाठी.
हे चार काय आहेत?
एकात लाडू, एकात
पोळ्या, एकात हा, दोन
भरपूर आहे खायला.
आता उद्या काय?
आता सगळेजण उभारलं का नाही मग?
हात.
एकदा नुसतं असं लावायला बघा की एका दिवसात पैसे
तू लावलीस आता वळीन उभा राहा पाठीमागे.
चैत्राच्या महिन्यात गार पाणी गेळ्यात बाळासाहेब खोतांचं नाव घेतो सवासणीच्या मेळ्यात.
हो टाळ्या.
चांदीच्या ताटात पाच डझन केळे बापसा पाटलाचं नाव घेतो दुर्डी सोडतले वेळे. घे इंद्रा, तुझ्या कुठे गेले?
त्याला शॉर्टकट मारलाय का?
दोन मिनिटात सकाळची लावर बायको नवऱ्याने घ्यायचं असते भाजी पण. पहाटेच्या वेळी पहाटेच्या वेळी उमलली कळी, रातचे नाव घेते दुर्डी सोडते वेळी.
कार्यक्रम असतो कशासाठी? ही जे दोरड्यावाला नाही पण हा लग्नात हा का?
आमच्याकडे येते.
हा हा हा
पैसे पडाले.
ओके ओके, मग प्रत्येक कार्यक्रमाला येते का असं? नाव घेतात, नाव घेतात.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो आज, निखिल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
हो हो, हे पण नवीन होतं. किती वाजल्या? दहा पन्नास झाले. भाऊ किती काम बास बास फुटून पहिल्याच नमो होईल. घ्या घ्या, फुगवा दुसरा. एकाने होत नाही काय आपल्याला एवढं फुगवायच्यात.
झोपत आहे ते.
हो एवढं कष्ट कशाला घेताय? उद्या काय होईल माहिती का? तुमची हवा होईल, पट्टी करायला लागेल घालायला ते.
एवढी मोठे काय बारके बापू?
आ?
अरे अरे सगळे सेम पंधरा पंधरा हे मारायचे, सेम फुगवायचे.
झालो द झाला द झाला. तिकडे बघा.
राधिका वरती फक्त काढून
हा.
एक
हा.
दोन.
बस दोन मध्ये काम तमाम. बस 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 फुटून.
तीन.
पेरू सारखं.
चालते काय?
एवढं नको, गोल कर, गोल कर.
पेरूच करायचं, पेरूच करायचं.
गोल गोल घे जरा.
फुटून फुटून बस बस बस
हे लय बारका झाला हे. गोल कर रे.
फुगत जरा पेरुगत आहे रे.
बाजू. अरे सोडून दिले हवा.
काय रे, कशाला जाणार?
काय ते फुगवण्याचा फायदा होतोय का काय?
अरे काय
त्या सगळं मोटिवेशन डाऊन होतं असतं कोकटे सर
अग्रज हवा जाते पाहिजे काय नाही.
कामाला.
शंभर मागे.
उद्या लोक ह्यालाच बघायला येणार आहेत.
हा, मग लय आतुरतेने
हे कसं व्यवस्थित पांढरा फुगा फुगायला
लागलं काय? ह्याचा फॉन्टच वेगळा आहे. हा कुठला फॉन्ट आहे हा?
हम्म. म्हणून तर पैसे घेतोय मी ते. वेळ लागतो याला फॉन्ट मिळत.
ह्याचे पैसे घ्या ना तुम्ही.
हा, मग फॉन्ट मिळत नाही हो.
मग कुठे कुठून आणला तुम्ही?
डा डाउनलोड केलाय.
मिळत नाही तर कुठून आणला? मग मिळत नाही ह्याचं लॉजिक काय झालं?
प्रीमियम आहे, पैसे देऊन.
झालं
ए, ए, यार.
का? होय, त्याच्यावर तुम्ही गोटी पेपर लावला का?
गोटीव नाही, चिरमुर आहे.
मग हा कुठला पेपर आहे? ह्याला चिरमुरे पेपर म्हणतात का?
हम्म.
फुगाडे बाहेर पोहे करा.
मग मुरमुरे काय असतं?
मुरमुरे वेगळा असतो.
चुरमुरे आणि मुरमुरे मध्ये काय फरक आहे?
मुरमुराला आम्ही चिरमुरे म्हणतो.
काय
मुरमुऱ्याला आम्ही चिरमुरे म्हणतो.
मग तुम्ही मुरमुरेला चुरमुरे का म्हणता?
असंच कोल्हापुरी स्टाईल.
काय लॉजिक?
आम्ही को- मुरमुऱ्याला चिरमुरे म्हणत नाही, तुम्ही चिरमुऱ्याला मुरमुरे म्हणताय.
आवर मारते आवर. झोपायचं बघायचं काय तर.
नाही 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 नाही, आम्ही मुरमुऱ्याला मुरमुरेच म्हणतो, तुम्ही मुरमुऱ्याला चुरमुरे म्हणता.
ते ना ते मुरमुर चिरमुर बंद करा आणि काम बघा आणि सोडायचं.
हे काय काम चालू आहे? अजून एवढे बाकी आहेत. फुगवा पटापटा. हा दिवसभर तिकडे कुठं ऑफिसला जाऊन बसल्यात, काम करा पटापटा पटा.
ऑफिस मध्ये तर काय काम नाही.
मग काय
बदाम बेदाम आणशील का नाही?
नाही. मित्रांनो बघा मी किती काम करतोय, पण ते कसं मी व्हिडिओ बनवत होतो ना त्याच्यामुळे मी दिसलो नसेल आतापर्यंत, पण मी काम करतोय एवढं सांगायचं होतं बस. फायनली कटिंग करून झालेलं आहे आणि सरांचा जो वत चाललाय, अजून द बाकी आहे, र बाकी आहे, आणि हे फक्त सांगत आहेत
ते एक काढलं तरी बरं होईल ना.
नाही नाही, डिझाईन आहे ते.
की हे कर ते कर. मदत तर काहीच करायची नाही, पण नुसतं सांगायचं की करायचं करायचं करायचं, काहीतरी काम करू लागा.
फॉन्ट आहे का ते?
हो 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 हो. हे ते ह्याच्यात लावायचं ना, आंबीलच्या ह्याच्यात लावायचं होतं ना, लावलं काय?
काय नाही, हंतरुणच की.
अशी गो गुतवा त्याच्यात. हा पण ती तिशी निघन फांदी, ती तुटून निघन.
होय श्री, आला ना तू व्हिडिओ मध्ये आता?
आले.
व्लॉग मध्ये आलायस तू बरं का, व्लॉग बघत जा.
टाकल जातो.
नाही टाकणार ना. येऊ. झालं एवढंच आहे. आयला मी तुला घेण्यासाठी व्हिडिओ चालू केला आणि तू स्टॉप केलं काम. हे?
मग थांबा, उगाच थांबा, असं करायचं.
हे काय पटलेलं नाहीये. ए चिऊ, तू हे काय काढले? हा काय काढलंय हे मला सांग तरी, म्हणजे बघितलं बघितलं समजत नाही, तू सांगितलं कळन तरी काय काढलंय. काय काय फुल काढलंय वय. कुठे याच फुलाचं पान? कुठे फुलाचं पान पण असतंय. हो की तू पान काढास, रंगून टाक अख्खी भिंत, ही अख्खी फरशी रंगून टाक. सोन्या मामाने झाडू केला, काय टेन्शन नको घेऊ, रंगून टाक.
नाही चांगलं.
थांबा थांबा, बारीक भांड कर की. हा? असं एक मोठ दोन मोठे लहान आणि मा- मध्ये हा? चालणार नाही.
ह्यांनी आणि ह्यांनी या दोघांनी काढली रांगोळी.
होय? चालतंय.
कडक. बापरे, चिव तर परीच बनवून आली आहे.
ए अक्का, तिथलं फळ्या चमचा अनेक द्या. हम्म, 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 बस बस बस.
नाश्ता आला रे, नाश्ता घ्या. लय दोन एक.